आयफोन किंवा कोणताही मोबाईल जर तुम्ही EMIवर घ्यायचा विचार करत असाल तर पहिले हा व्हिडिओ पहा, नाहीतर नंतर तुम्हाला याचा रिग्रेट होईल. ही बातमी पहा, ही आहे फायनान्शियल एक्सप्रेसची आजची 13 सप्टेंबरची बातमी. RBI may allow lenders to remotely lock mobile phones if user default on loan EMI. म्हणजेच RBI एक नवीन रूल आणण्याच्या तयारीत आहे, ज्यामध्ये लेंडर्स म्हणजे बँक, NBFC किंवा फायनान्स यांना EMI थकल्यास संबंधित कस्टमरचा मोबाईल फोन लॉक करण्याची परवानगी RBI यामध्ये देणार आहे. म्हणजेच आता EMIवर मोबाईल घेऊन त्याचा हप्ता तुम्हाला थकवता येणार नाही आहे. तसं जर झाल्यास संबंधित बँक किंवा NBFC किंवा फायनान्स हा तुमचा मोबाईल लॉक करू शकेल. होम क्रेडिट फायनान्सच्या एका स्टडीनुसार भारतामध्ये 1/3 इलेक्ट्रॉनिक गुड्स हे क्रेडिटवर घेतले जातात, म्हणजे कर्जावर घेतल्या जातात. आणि सध्या काय होतं आहे, या प्रकारच्या लोनमध्ये बॅड लोनचे प्रमाण हे सातत्याने वाढत चाललेलं आहे. या प्रकारच्या लोनची रिकव्हरी होत नाही आहे, त्यामुळं RBI बँक्सला अशा प्रकारचे अधिकार देण्याच्या विचारामध्ये आहे. त्यामुळं EMIवर जर तुम्हाला मोबाईल घ्यायचा आहे तर या गोष्टी एकदा नक्की कन्सिडर करा. माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.